नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी कार्यमूल्यमापन करण्याबाबत आली मोठी बातमी. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल त्या चॅनलला सबस्क्राईब करायला बाद चला आजचे अपडेट सविस्तर समजू चला सुरू करूया. महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवेतील गट अ व गट ब राजपत्रित अधिकाऱ्यांचे कार्यमूल्यमापन अहवाल लिहिण्याबाबतची कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत राज्य शासन नगर विकास विभागाकडून दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. राज्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांची गोपनीय अहवाल लिहिणे व जतन करणे याबाबत सामान्य प्रशासन विभागाकडे दिनांक 1 नोव्हेंबर 2011 नुसार एकत्रित सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. तर दिनांक 7/2/2018 नुसार कार्यालयीन मूल्यमापन अहवालाचा सुधारित नमुना निश्चित करण्यात आला असून सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 24/2/2020 रोजीच्या शासन निर्णयानुसार सदर नगर विकास विभागाच्या दिनांक 25/1/2023 रोजीच्या अधिसूचनेनुसार मुख्याधिकारी गट अ आणि गट ब राजपत्रित अधिकारी या संवर्गातील अधिकाऱ्याचे कार्यमूल्यमापन अहवाल महापार प्रणाली ऑनलाईन पद्धतीने लिहिण्याची सविस्तर सूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यानुसार सदर विभाग अंतर्गत महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवेत कार्य सर्व अधिकाऱ्यांचा महापार प्रणालीत समावेश करण्यात आला असून सन 2022-23 या प्रति वेतन वर्षापासूनचे कार्यमूल्यमापन अहवाल महापार या प्रणालीत ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याची कार्यवाही सुरू झालेली आहे. महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवा गटमधील गट अ व गट ब राजपत्रित अधिकाऱ्यांचे गोपनीय अहवाल लिहिणे व पुनर्लोकित करणे याबाबत सदर विभागाच्या दिनांक 12/2/1986च्या परिपत्रकानुसार कार्यपद्धती विहित करण्यात आलेली होती. दिनांक 25 जानेवारी 23 नुसार महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवा 2023 अधिसूचित करण्यात आलेली आहे. त्यानुसार महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवा अधिकाऱ्यांचा पद संरचनेत व पदनामात बदल झाला असून सदर सेवेत वरिष्ठ वेतन श्रेणी पदे निर्माण करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शहरी प्रशासकीय सेवामधील अधिकाऱ्यांची गोपनीय अहवाल लिहिण्याबाबतची कार्यपद्धती सन 23-24 या वर्षापासून अंमलात येणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच ऑनलाईन अपडेट पाहण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.